मम्मी, आज गावरान चिकन बिर्याणी करायची का?
हो, करूया ना. चल, मी सोप्या पद्धतीने कशी करायची बिर्याणी दाखवते.
बिर्याणीला साहित्य काय काय लागते आणि मसाले कोणते घ्यायचे?
हे बघ, स्टारफूल घेतलंय, जिरं, धने, शहाजिरं, लवंग, विलायची, मिरी, आणखी तेजपत्ता आणि दालचिनी. एक किलो गावरान चिकन आहे, तळलेला कांदा, दही एक वाटी, आलं, ओली मिरची, लसूण, कोथिंबीर, पुदिना पेस्ट आहे, आणखी हळद, मीठ, मिरची पावडर, तूप आणि दूध घातलेलं केसर. एक किलो बिर्याणीसाठी एक किलो कांदा घेतलेला आहे कापून. बासमती तांदूळ एक किलो घेतलेला आहे. आपण चिकन मॅरिनेशन करून घेऊया. त्यासाठी दही घालूया एक वाटी, तळलेला कांदा, आलं लसूण मिरची पेस्ट, पुदिना, हळद, मीठ, मिरची पावडर, आणखी थोडंसं तेल. आता आपण हे मिक्स करूया. चिकनला चांगलं चोळून घ्यायचं. आपण वीस मिनिटासाठी चिकन फ्रीजमध्ये ठेवूया. आपण तांदूळ धुवून एक थोडा वेळ ठेवायचा. आपण तेल घालूयात आणि कांदा तळून घेऊया. आपण हा मसाला भाजून घेऊया. मसाला फार भाजायचा नाही, थोडा भाजायचा लाईटली. आपण आता कांदा तळून घेऊया. कांद्याला मीठ लावल्यामुळे कांदा लवकर तळून होतो. भाजलेला मसाला मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. कांदा आपण लालसर तळून घ्यायचा, थोडा वेळ लागतोय. तळून झालेला आहे कांदा, आपण काढून घेऊयात. थोडा कांदा मी ह्याच्यात ठेवलेला आहे. तर आपण आता मसाला घालून घेऊया. स्टार फूल घालूया दोन, तमालपत्र दोन, तूप दोन चम्मच घालत आहे. चिकन आपलं मस्त मॅरिनेशन झालेलं आहे. साहित्यामधली ग्रीन पेस्ट थोडी ठेवलेली मी ती घालत आहे. मगाशी मी वाटलेला मसाला दोन चम्मच घालत आहे. आता आपण मॅरिनेशन केलेलं चिकन घालूया.
चिकन आपण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. थोडं मी थोडं शिजू देऊया आपण. पाणी उकळून घेतलेलं आहे मी, त्याच्यात दोन चम्मच मी तेल टाकत आहे. आणखी तेजपत्ता आणि दालचिनी एक टाकत आहे. लिंबू एक पिळूया. लिंबूमुळं काय काय होतं की आपला भात पांढरा शुभ्र होतो. मध्ये थोडं परतत राहायचं. आता आपण तांदूळ घालून घेऊया. बिर्याणीला दम देणार आहे, त्यामुळं आपण ऐंशी टक्केच तांदूळ शिजवून घ्यायचे. मीठ थोडं घालूया. भात आपण चाळणीत ओतून घेऊया. याच्यावर थोडं तूप घालून घेऊया, दोन चम्मच. चिकनमध्ये शिजण्यासाठी गरम पाणी थोडं घालू शकता. चिकन आपलं शिजलेलं आहे. आपण आता कोथिंबीर घालून घेऊया. पुदिना घालायचा, कांदा घालूया. आपण आता भात घालून घेऊया. चिकनवर थर देऊया. आता आपण केसर दूध घालून घेऊया. झाकण ठेवूया. आपण चांगला तापून घेतलेला आहे. आता आपण बिर्याणीचं भांडं याच्यावर ठेवू. आपण वीस मिनटं बिर्याणीला दम देऊया. बिर्याणी आपली तयार आहे. गावरान चिकन बिर्याणी तयार आहे आपली. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि Kokanee Hoomanला फॉलो करा.